Deoolgatha या चॅनलवर आपण लाईव्ह येत आहोत. माझ्या शेजारी आपल्या श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळाचे प्रमुख दादासाहेब दामले आहेत आणि मी स्वतः जोशी काका. आज आपण या सत्रामध्ये काही निवडक लोकांचे नेहमीप्रमाणे शंका समाधान घेणार आहोत, त्याला दादा उत्तरं देणार आहेत. नमस्कार दादा.
श्री स्वामी समर्थ.
आज आपण पुन्हा काही भक्तांचे आलेले प्रश्न मी तुम्हाला सांगेन, आपण कृपया त्याचं मार्गदर्शन त्याच्या अनुषंगाने करावं. पहिला प्रश्न आहे <clears throat> Madhav Khasnis या नावाने आलेला आहे. गावाचं नाव त्यांनी काही दिलेलं नाही आहे. त्यांचं म्हणणं असं की तुम्ही मागे एकदा सांगितलं होतं, ते म्हणतात की रोज तूप लावून एक भाताची मूठ कावळ्यांना ठेवायची, असं मागे आपण बोलला होता. तर त्यांच्या मनात असं आहे की भाताची मूठ जे कावळ्यांना ठेवायची आहे ते पुरुषांच्या ऐवजी स्त्रियांनी ठेवली तर चालेल का, असं त्यांच्या त्यांचा प्रश्न आहे.
हो,
का पुरुषांनी ठेवायची?
नाही, पुरुष मंडळी शक्यतो कोणी नोकरीनिमित्त गे कामावरती म्हणजे का कार्यालयात गेलेले असतील किंवा बाहेरगावी गेलेले असतील, स्त्रिया बहुतांशी घरी असतात त्यावेळेला.
हां हां हो
साधारण हे भाताची मूद जी ठेवायची आहे ती दुपारी बाराच्या दरम्यान, बारा ते सव्वा बाराच्या दरम्यान ठेवायची ती, कारण बहुतेक वेळेला स्त्रिया घरी असतात.
बर,
आता सध्या स्त्रिया पण नोकरी करतात, पण ज्या घरी असतील त्यांनी ते ठेवलं तरी चालतं तिथे, त्यांनी असं काही नाही.
म्हणजे असं काही नाही पुरुष.
कारण तो हा विधी जर का असेल म्हणजे श्राद्ध विधी जो आहे त्यावेळेला जो तूप भात किंवा जो ठेवला जातो नैवेद्य पितरांच्यासाठी तो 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 घरातला करता पुरुष कोणी असेल तो करत असतो ते.
हां हम्म हम्म पाहिजे, बरोबर.
कारण श्राद्धाच्याला जे पानं वाढली जातात त्यात पहिला मान घरच्या सुनेचा असतो.
हो
ब्राह्मण लोकांची जी पानं वाढली जातात तर पहिला मान तो सुनेचा असतो.
हो,
त्यामुळे सुनेनेच तो तूप भात जरी ठेवला तरी चालू शकतं ते, त्याच्यामध्ये असं काही वेगळं काही नाही त्याच्यात.
तरी चालू शकता. बरं बरं
काही मनात न आणता ठेवा म्हणून ते आपण एक उपाय म्हणून तो करत असतो तो.
हो, बरोबर.
बहुतेक वेळा मी बऱ्याच जणांना सांगतो की तूप भात ठेवा,
हो, चालेल,
त्याच्यामुळे तो एक उपाय आहे, केला तरी हरकत नाही त्यांनी.
उपाय आहे, बरोबर. दुसरा प्रश्न श्रीमती शीला नारखेडे, मुंबई इथून आलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, श्री स्वामी समर्थ, ते म्हणतात मला असं विचारायचं आहे की आपल्या कुलदेवीची सेवा मी करते, परंतु कुलदेवीची सेवा जप किंवा उपासना करायला लागले की घरामध्ये चिडचिड होते, असं त्यांचं म्हणणं आहे. चिडचिड होते, भांडणं होतात, त्यामुळे मी कुलदेवीची उपासना सध्या ती कर त्या करत नाहीत. त्या म्हणतात मला भीती वाटते अशा कारणामुळे. तर त्याच्या संदर्भात आपण जरा मार्गदर्शन करावं.
हां, आपण इथेच काय काळात चूक करतो, म्हणजे जी भीती वाटते किंवा भांडण होतात म्हणून आपण ते थांबवतो.
थांबवतो.
मी बऱ्याच वेळेला असं एक उदाहरण देतो की एक समजा जुन्या पद्धतीचा एक वाडा आहे, भाडेकरू आहेत तिथे राहणारे, आणि घर मालकाला जेव्हा वाटतं की आता ह्या भाडेकरूंना आपण वाड्याच्या बाहेर काढायचं, घर आपल्याला ते रिकामं करून हवं सगळ्या खोल्या, त्याला त्या भाडेकरूंची सुद्धा चिडचिड होती, का काढताय आम्हाला तुम्ही म्हणून, त्याला पण भांडण होतात.
हो,
पण जर का मालक त्याच्या दृष्टीने तो जर का ठाम राहिला त्याच्या भूमिकेशी, ह्या वाडा माझा आणि मला ह्या सगळ्या खोल्या रिकामे करून हव्यात,
बरोबर,
तर त्या भाडेकरूंचं नंतर काही चालत नाही. म्हणजे तसं आपण आपल्या घरात जेव्हा भांडण होतं ते समजायचं की आपली उपासना लागू पडती आहे.
हो, हां,
ज्या घरात नको असलेल्या ज्या शक्ती कार्यरत आहेत त्यांना तो उपद्रव होतोय उपासनेमुळं, मग त्या साहजिक आहे त्या काहीतरी घडवून आणणार.
येस, बरोबर, हम्म.
अतिरेकी कारवाई किंवा घातपाती कारवाई ज्या असतात कधी होतात की त्यांना काहीतरी त्रास होतो म्हणून ते काहीतरी करतात असे उद्योग ते. तसं हे वाईट शक्ती ज्या आहेत त्या घरामध्ये असं काहीतरी घडवून आणणार. तर उपासना तुम्ही थांबवू नका, उपासना करत राहा, त्याला घाबरू नका.
थांबवू नका.
कितीही भांडण होते, चिडचिड होते, विजय शेवटी आपला होतो.
हो हो,
आणि फक्त त्याला जेव्हा उपासना आपण करतो त्याला धूप मात्र जरूर जाळावा, किंवा उपासना करायच्या अगोदर घरामध्ये गोमूत्र शिंपडावं, जेणेकरून आपल्याला अशा शक्तींचा उपद्रव कमी होईल आणि आपल्या उपासनेने त्या शक्ती आपल्याला नाहीशा करायच्या.
हो,
त्यामुळे तुम्ही घाबरू नका, ती करत राहा. एक सहनशक्ती जी आपण म्हणतो ती फक्त महाराजांना सांगायचं का आम्ही हे करत आहोत.
बरोबर,
मनाची ताकद, शारीरिक बैठकीची ताकद ही तुम्ही द्या, आमच्याकडनं हे सगळं करून घ्या, त्यामुळे तुम्ही थांबवू नका, ते सुरू केले तरी हरकत नाही.
थांबवू नका. चालेल. मला वाटतं आत्ता दादांनी जे काय सांगितलं शिलाताई आपल्या लक्षात आलेलंच असेल, आपण उपासना थांबवू नका. पुढचा प्रश्न कुलते, अमरावती इथून प्रश्न विचारलाय.
बरं,
ते म्हणतात, मी आपले नेहमी प्रबोधनाचे व्हिडिओ बघतो, फार सुंदर असतात. तर त्यांचं पुढं म्हणणं असं आहे, स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, म्हणजे स्वामी सर्वस्व. तर मग स्वामींचा मंत्र केला आणि देवीचा मंत्र केला एकच ना, त्यांना असं विचारायचं आहे. मग दोन्हीपैकी मी निश्चित काय करू, इतर देवांचा मंत्र करू का स्वामींचा करू? काय त्याच्यात आक्षेप काही आक्षेप काही घेतला जाणार नाही ना, अशी त्यांच्या डोक्यात शंका आहे.
हां, एकच आहे ना शेवटी.
हां,
महाराजच सगळी
करते करे.
करते करतात. ते महाराजांनी स्वतः सांगितलं की मीच राम आहे, मीच परशुराम आहे, मीच श्रीकृष्ण आहे.
हो,
त्यांच्या चरित्रामध्ये जर का आपण ती पोथी त्यांची वाचली त्याच्यामध्ये तसा उल्लेख येत होतो.
बरोबर,
आणि सगळ्यात महत्त्वाचं असं होतं की महाराजांच्याकडे येणारी जी लोकं होती ती अशी सगळी फिरून फिरून आलेली होती. म्हणजे कोणी साईबाबांचा भक्त होता, कोणी गजानन महाराज, कोणी देवीचं, आता जसं म्हणतात तसं तो ती उपासना करत असताना आपण शेवटचा टप्पा जो आहे तो शेवटी श्री स्वामी समर्थ हा जप करायचा. जी काय उपासना असेल ती स्वामींच्या चरणी लीन हा मनामध्ये पक्का विश्वास निर्माण होतो का आपल्या, की सर्वे सर्व स्वामी आहेत, हा मनात पक्का विश्वास आपल्या आहे का?
हं. हो.
आपण काय काळामध्येच इकडे तिकडे पळतो, कोणी काय सांगितलं की ते करायला धावतो तिकडे, अमुक एक गोष्ट करा, अमुक एक महिन्यामध्ये अमुक एक पोथी वाचा, अमुक एक करा. तर तशापेक्षा जर का वर्षभर नियमित आपण साधनेमध्ये राहिलो तर हळूहळू आपला विश्वास पक्का होतो की महाराजच हे सर्व काय आहे. कारण महाराज स्वतः सुद्धा सांगायचे की जरी तुम्ही मारुतीच्या मंदिरात जा, समजा गेलात, पण तिथं तुम्ही मला बघा.
हो. बरोबर.
आपण मी बऱ्याच वेळा सांगतो काही उपाय करताना तुम्ही तिथे जा, पण म्हणताना तुम्ही शेवटी shree swami samarth एक सहा वेळाला म्हणून तुम्ही तिथनं बाहेर पडा.
samarth. बरं बरोबर.
जे देवीरूप जे महाराजांनी दाखवलं होतं ते बाळाप्पाला की त्याच्या कुलस्वामिनीच्या सेवेकरता तो जातो म्हणाला होता, तर त्याला त्याने सांगितलं की तू जाऊ नको, कुलस्वामीने तुझं रूप बघ म्हणून तुझ्या मनातलं जे काय ते.
हं, हं.
आणि महाराज प्रत्येका भक्ताला त्याच्या त्याच्या मनातले ते रूप दाखवत होते त्यावेळेला.
बरोबर.
जो भक्त जरा विठ्ठलाचा भक्त असेल त्याला विठ्ठल रूपात दर्शन दिलेले स्वामींनी.
हो.
शंकराच्या आता जो akkalkot ला मल्लिकार्जुन जे मंदिर आहे तिथे सुद्धा महाराजांनी त्यांना शंकराच्या रूपात तिथे दिलेलं आहे दर्शन त्या भक्तांना तिथल्या, की हे सुद्धा मीच आहे.
दिलेलं आहे. बरोबर.
तिथल्या जंगम लोकांना, लिंगायत सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या मनाप्रमाणे रूप त्यांनी दाखवलेलं आहे ते.
म्हणजे ब्रह्मांड नायक जे म्हणलं जातं
त्यामुळे हा जो संपूर्ण ब्रह्मांड जे चालवत होतो, त्यामुळे असं काही हे नाही की तुम्ही देवीची भक्ती केली आणि मग स्वामींची केली तरी हरकत नाही ते.
हरकत नाही.
आणि अगदी काहीच नाही तर मी तर तेच सांगतो की फक्त shree swami samarth एवढं तो एक विश्वास तुम्ही फक्त मनात धरा. तुम्हाला कुठे जायला जमलं नाही जमलं, चार धाम यात्रा अमुक तमुक केदारनाथ, कुठे तुम्हाला नाही जमलं तरी चालेल, पण shree swami samarth हे नाम इतकं मनात पक्कं धरा.
कदा.
हे सगळं क्षेत्र त्यांच्या पायाशी आहेत, सगळी तीर्थ त्यांच्या पायाशी आहेत, अष्टसिद्धी त्यांच्या पायाशी आहेत.
बरोबर. हो.
त्यामुळे तुम्ही फक्त नामस्मरण करत राहा कलियुगामध्ये, कुठल्याही कर्मकांड न करताना नामस्मरणावरती भर द्या आणि कुठल्याही मनात विकल्प काय आणू नका, मी हे केलं तर ते होईल का ते.
हो. हो.
शेवटी सग नद्यांचं कसं आहे, सगळ्या नद्यांचं पाणी मिळून जाऊन शेवटी समुद्राला मिळतं ते, तसं ते स्वामींचं आहे.
समुद्राला
तुम्ही कुठलंही नामस्मरण घ्या ते शेवटी स्वामींच्या चरणाशी येतं.
येत.
त्यामुळे तशी काय काळजी करू नका, नामस्मरणावरती भर द्या एवढंच.
आता माझा स्वतःचा प्रश्न आहे.
बोला.
तर आता आपण सर्वसाधारण बघतो, जी तरुण पिढी आहे ते आपण म्हणजे असे आरोपही केले जातात आणि ते बऱ्यापैकी खरं पण आहे. त्यांना धार्मिक ओढ म्हणूयात किंवा धार्मिक त्यांच्या बैठक म्हणूयात, तसं काही इतकी नसते. तर त्यामुळे त धार्मिक जे वातावरण आहे तरुण पिढीमध्ये, जास्तीत जास्त ती तरुण पिढी त्या विषयाकडे कशी आकर्षित केली जाईल, ओढली जाईल, किंवा हल्लीच्या तरुणांना कुलधर्म कुलाचार याबद्दल जास्तीत जास्त कसं बिंबवता येईल याच्याबद्दल काही असं त्यांना आपण काही करू शकतो का?
हो, त्यांना कसं हल्लीच्या पिढीला कसं पटवून द्यावं लागतं, म्हणजे
हं. हां.
एकदम त्यांच्या मनामध्ये जे विचार असतात ना की नातं भावना हे थोडे थोडे कमी होत चालत असं वाटतं, मलाही वाटतं.
हो.
पण आपल्या मंदिरामध्ये जी येणारी तरुण पिढी जर का तुम्ही बघितली असेल गुरुवारची फिरवायला, तर मला असं वाटत नाही की तरुण पिढी भिरकट भरकटली म्हणून ती.
बरोबर.
आपल्या मंदिरात खूप शालेय विद्यार्थ्यांपासून I T कंपनीमध्ये जी लोकं आहेत अशी मुलं मुली सगळेजण इथे येतात, सगळेजण मनापासून सेवा करतात.
नाही, त्याचं पर्सेंटेज वाढलं पाहिजे.
आता वाढेल ना, पण आपल्याकडं मग तसे उपाययोजना केली गेली पाहिजे ना, तसे उपक्रम इतर मंडळांनी राबवले गेले पाहिजेत त्याच्यामध्ये.
आपण म्हणताय येतात मंदिरात, हां राबवलं गेलं तेच. हो
आता नवरात्र म्हणजे दांडिया एवढं समकिरण झालेलं आहे, गणपती म्हणजे डी जे नाचणं, मग ते बदललं ना तर तरुण पिढी येईल ना ती.
हो, पण तरी त्याच्यात आपण हा तेच होत. हा हा
आत्ता कशा करतात ते आकृष्ट कुठे झाली?
हा
एक भपका, एक जाहिरातबाजी.
भपका
पूर्वीच्या काळी पणत्या लावून जी आपल्याला आरास जी डोळ्यांना शोभणारी होती, तर आता त्याच्यामुळं एल ई डी हे अमुक तमुक प्रकार भरपूर आलेले आहेत.
खूप आले
मग त्या डोळ्यांना सुखावं आहेत का? ते नाही येत ना ते.
नाही. बरोबर.
पण तिच्या उजेडात जी दिवाळी त्यावेळेला साजरी होत होती, कंदील लावले जात होते, छोटा बल्ब त्याच्यामध्ये असायचा कंदिलात, पण तो छान होता, आनंद होता त्याच्यामध्ये.
हो हो बरोबर.
आत्ताच मला माहिती नाही, आता हे विकास विकास या नावाखाली बरेचसे काही प्रकार असतील, असू देत ते त्यांच्या तर त्यांच्याकडे असतील, आपण मी काय त्यांच्याबद्दल कुठला आक्षेप घेत नाही. पण तरुण पिढीला आकर्षित करण्याकरता काही उपक्रम केले का आपल्या मंदिरामध्ये आल्यानंतर आपण जे सांगतो इथे, तर ते जे बघतात ते कधी विश्वास ठेवतात जेव्हा त्यांना अनुभव येतो.
हो, अनुभव येतो.
म्हणजे बाप दाखवण्याचं श्राद्ध श्राद्ध कर, तुम्हाला अनुभव आला तर तुम्ही विश्वास ठेवता, हे मान्यच नाही.
बरोबर.
हे जे जेव्हा ते मानत असतात की मग त्यांना पटवून द्यावं लागतं हे असं असं आहे, ही अमुक एक गोष्ट आहे.
हो
तूप भात आणि दही भात, आत्ता परवाच एक प्रसंग घडला होता पंढरपूरमध्ये.
हो हो
त्या गृहिणीने सर्व पितरी अमावस्ये दिवशी दही भात आणि तूप भात ठेवलं होतं, पण मग कावळ्यानी तो तूप भात, आणि कावळा असा की त्याला जो आत्मा त्याला तो बघू शकतो असा एकमेव पक्षी आहे, त्याला ते वरदान आहे, त्या आत्म्याला तो बघू शकतो.
हो,
त्या कावळ्याने तो तूप भात खाल्ला, म्हणजे हे सिद्ध झालं ना की तूप भात हे पितरांच्यासाठी योग्य आहे.
योग्य आहे.
दहीभातही असेल पण अगदी योग्य म्हटलं तर तूप भात आहे. अशी उदाहरणं जर का त्यांना सांगितली आणि कुठलाही विषय जर का त्यांना पटवून दिला तर ते त्यांच्या लक्षात येतं, हे का करायचं हे त्यांना सांगितलं हां, तर त्यांना ते पटतं.
का करायचं, बिंबवलं पाहिजे. हम्म. पटतं.
आणि पटल्यानंतर मग ते येतात. आपण आपल्याकडे आल्यानंतर ही अशी व्यवहारातली त्यांना उदाहरणं देतो, अगदी पुराणातली पण नाही, व्यवहारामध्ये जे काय घडत असेल अशी काय आपण त्यांना उदाहरणं देतो. ज्या वेळेला एखाद्या इस्पितळात एखादा महिला जाती, तपासणी करते आणि त्यांना अपत्य होणार नाही असं जेव्हा सांगतात आणि आपल्या उपायाने जे अपत्य होतं, मग त्या स्त्रीचा तेव्हा तिथे विश्वास बसतो ना की ही शक्ती काहीतरी आहे, हे ब्रह्मांड चालवणारे काहीतरी आहे.
आहे. बरं.
ज्या वेळेला मी मी एखादं साम्राज्य मोठं उभं केलं, मी ही इमारत मी बांधलेली मी बांधलेली आहे, मग भूकंप होतो तेव्हा मग मी मीपणा कुठं जातो?
खरं.
नैसर्गिक आपत्ती जेव्हा येते मग त्याला मीपणा कुठं जातो त्याच्यामध्ये?
हम्म.
शेवटी निसर्ग आणि शक्ती काहीतरी आहेच ना त्याच्यात.
बरोबर.
तर त्याच्याकरता त्या लोकांना सांगितलं पाहिजे, त्यांना असं काहीतरी हे अमुक एक, आणि असं भीती दाखवून नाही की हे कर ना तर असं होईल असं नाही, मग ती लोक अजिबात करत नाहीत.
हो हो.
मग त्याच्यापेक्षा त्यांना सांगितलं ना हे केल्याने अमुक अमुक आहे, हे पूर्वीपार पूर्वापार आपलं जे चालत आलेलं आहे, ऐकलं तर ठीक आहे, जोपर्यंत आपल्याला जमतंय तोपर्यंत आपण करावं, पुढची पिढी हे करेल, त्यांच्यावर हे लादलं, जसं नियम एखादा लादला की तर त्याच्यातनं पळवाट असत, कायदा एखादा आला की त्याच्यातनं तो तोडणार लगेच दुसरे तयार असतात लोक ती.
करायचं. निघतात. बरोबर.
मग तसे त्यांना जर का गोडी गुलाबी सांगितलं हे एवढं जसं जमेल तसं तू कर, अमुक अमुक गोष्ट आहे, जसं जमेल तसं तू कर, त्याच्यामध्ये जे महत्त्वाचं काय आहे, आता समजा पितरांच्या वेळचीच गोष्ट की त्याला अमुक एक काय ते सोळा पदार्थ अमुक तमुक काहीतरी बरेच पदार्थ असतात त्याच्यात, पण बा ठीक आहे ना, हे एवढं एवढं महत्त्वाचं काय त्याच्यामध्ये, तूप भात महत्त्वाचं आहे, आणखीन काय खीर किंवा वडे जे महत्त्वाचं आहे तेवढं ते तेवढं तर कर तू, असं सांगितलं.
कर. बरोबर. हो. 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 कर.
थोडीशी त्याला सूट दिली तर तो करेल. आणि मग पुढचं एखादं आपण मी सेवा सांगतो सुद्धा थोडीशी सुरुवातीला सांगतो अमुक अमुक, एवढं पानभर मी त्याला लिहून दिलं काही तर तो पहिल्यापासूनच घाबरून जाईल, अरे हे एवढं करायचं, तू आत्ता हे एवढं कर, मग नंतर पुढचं कर, नंतर मग एक महिन्याभराने ये ना आपण पुढचं पायऱ्या आपण एक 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 पायरी चढत जातो तसं ते.
गोंधळ. हम्म. हो. पुढचं. बरोबर.
त्यामुळे कुलधर्म कुळाचार हे काय आहे, हे कशा पद्धतीने बऱ्याचशा गोष्टी आपल्या पूर्वजांनी अशा करता त्याला देवाचं नाव दिलेलं असतं की त्याची ती भीती मनामध्ये राहील आणि तो ते करेल.
करेल. बरोबर.
आणि हे पिढी आत्ताची तेच मानत नाही, हा उत्सव का करायचा, अमुकच का करायचा, मग त्याला जर का कारणं सांगितली तर तो ते करेल, करतो.
हम्म, हम्म.
युवा पिढी आजच्या तुम्ही बघितलं असेल देवळातनं, बऱ्याच देवळातनं मंगळवारी गणपतीच्या देवळात गर्दी असते.
असते.
दगडूशेठ हलवाईला आपण जेव्हा बघतो चोवीस तास तिथे आज रांग आहेच, त्याच्यामध्ये युवा सुद्धा आहेत, असं काही नाही की युवा नाहीच आहेत म्हणून, फक्त योग्य मार्गावर आणणं.
होय. आहेत. नाही.
म्हणजे माझा जो मगाशी एक मी सांगितलं होतं की नवरात्र म्हणजे दांडिया, फक्त एक समीकरण जे झालं होतं की नवरात्रामध्ये तुम्ही का आहे, नवरात्र का त्याच्यात साजरं केलं जातं, त्याच्याकरता हे कुठल्या पद्धतीने करायचं असं हे थोडं थोडं जर का त्याला सांगितलं, एखादा मंत्र, ते दांडिया खेळात सुद्धा माझं काय ना नाही, पण मग जर का तुम्ही थोडंसं एक माळ समजा एक देवीचा मंत्र आहे जो आपण नवरात्र मंत्र तो करून तुम्ही गेलात, मी काय असं म्हणत नाही नऊ दिवस तुम्ही तिथेच बसा मंदिरातच, घरी तुम्ही करू शकता, एक दहा ते पंधरा मिनटं केलं तरी भरपूर आहे त्याच्यात.
हो.
तुम्हाला आध्यात्मिक आणि मग पुढचा आनंद तो तुमचा जो आहे तो तुम्ही तो पण मिळवू शकता.
देवीची उपासना, आराधना ते सुद्धा करायला हरकत नाही.
नुसतं हां मग नुसताच तुम्ही ते तेवढ्यापुरतं मर्यादित ठेवलं.
हं. हां.
मी आत्ता की जसं म्हणलं की नुसता एक जो जो भपका आहे तो न करता आणि हळूहळू बदलतात विचार.
बरोबर.
आता बरेचसे मंडळ किंवा बरेचसे आपले स्वयंसेवी संस्था जे आहेत ते डी जेच्या विरुद्ध हळूहळू ते आंदोलनं करायला लागलेले आहेत.
हो, करायला लागले.
किंवा त्याच्यामध्ये मला मध्ये मोबाईलला पण मी असं वाचतो होतो की अवधूत गुप्तेंनी ते एक प्रश्न विचारला होता की भोंडल्याची गाणी मग कोणाला पाठ आहेत?
हो.
महाराष्ट्रामध्ये भोंडला तर प्रसिद्ध आहे, नवरात्र हा गरबा समजा गुजरातचा असेल पण महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून भोंडला खेळला जायचा. ते कुठलेही जे उत्सव किंवा सण कशा करता आहेत की एकत्र यावं त्याच्याकरता ते आहेत.
बरोबर. हं.
जी आपली घराणी जी नातेवाईक विखुरले गेलेले आहेत, गणपतीला जर का कोकणी मनुष्य बघा, गणपतीला तो कोकणामध्ये येणारच आणि मग तो दहा दिवस तिथे आनंदाने सगळेजण राहतात.
त्या निमित्ताने जाणारच. हो.
पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती, आत्ता तशी नाहीये.
बरोबर.
पण हे सण आपल्याला ही संधी आहे एकत्र येण्याची आणि मग त्याच्यातनं नवीन पिढी जी आहे त्यांना समजतं. आजी आता कोकणामध्ये समजा गणपतीला आले, मग आजी काय करते दहा दिवसात, आजोबा काय करतात पूजा, कुठले मंत्र म्हणतात हे त्यांना समजतं.
हो.
अथर्व शीर्ष का म्हणावं, अथर्व आणि शीर्ष, थर्व म्हणजे हलणार आणि अथर्व म्हणजे न हलणारं, शीर्ष म्हणजे डोकं.
हो. हं.
ज्यांनी आपलं डोकं शांत राहतं, ज्यांनी बुद्धी आपली जी शांत राहते, चिडचिडेपणा कमी होतो, तो तुम्ही अनुभव घ्या.
कमी होतो.
चिडचिड होत असेल तर तुम्ही अथर्व शीर्ष रोज एकदा तरी म्हणा, आपोआप आपलं मन शांत होतं, आपलं डोकं शांत होतं. हे हे आहेत हे मंत्र आणि हे श्लोकांमध्ये हे आहे, त्याचा फक्त अनुभव घ्या.
बरोबर.
नवीन पिढीला तुम्ही हे सांगा, हे करून बघा म्हणून, त्यांना अनुभव आला की ते मान्य करतीलच ते.
बरोबर.
नवीन पिढीला फक्त कसं ह्या मार्गात आणायचं, त्यांना कसं पटवून द्यायचं, हे कौशल्य असेल तर नवीन पिढी पुढचा जो आपण म्हणतो भावी पिढी जी आहे ते नक्कीच ह्या मार्गामध्ये असेलच.
नक्की असेलच.
आपले भरपूर प्रयत्न सुरू आहेत, आपल्या मंदिरामध्ये त्याला यश येतंय. गुरुवारची नवीन युवा पिढीची संख्या तुम्ही गुरुवारी बघा भरपूर प्रमाणामध्ये आहे. आणि युवा पिढीला मी असंच म्हणेन की तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही एकदा तरी गुरुवारचं आपल्या ह्या मंदिरामध्ये यावं.
चल,
अजून प्रश्न नाही?
आज इथेच थांबूयात. पुन्हा नव्याने आपण पुढच्या एपिसोडमध्ये सामोरं जाऊ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.